आणि हे सत्र घेण्यासाठी मी आमंत्रित करते श्री विजय कोळेकर, मृदा विज्ञान तज्ज्ञ यांना. सर आपल्याला आज भूमातेचे आरोग्य संवर्धन का आणि कसे याबाबत मार्गदर्शन करणार आहेत.
धन्यवाद. अतिशय महत्त्वाच्या अशा विषयाला आपण या ठिकाणी सुरुवात करतो आहोत की भूमातेचे आरोग्य आणि कसे. मुळातच या बाबतीमधलं शास्त्र जे आहे ते आपण समजून घेणं फार आवश्यक आहे आणि यासाठी आपली भूमाता आपण का म्हणतो आहे हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. आणि आरोग्य म्हणजे नेमकं काय आहे ही कल्पना आपणा सर्वांना असणं आवश्यक आहे. त्या ठिकाणी काही सादरीकरण आणि काही व्हिडिओ माध्यमातून आपल्यासमोर विषय हा मांडतो आहे. एकूणच ही भूमाता सर्व सजीवांची माता आहे याच्याबद्दल काही कोणाला दुमत असायचं काही कारण नाही. आणि हे एकदा जाणून घेतलं आपण की मग आपला याच्या आरोग्याबद्दलची काळजी वाटायला सुरू होते. कारण जेव्हा आपण सजीव आणि भूमाता आणि अशा प्रकारच्या गोष्टी करतो त्याच वेळेला त्याच्यामधलं एक सजीवत्व आणि त्यामधलं एक प्रकारचं आरोग्य हा विषय पुढे येतो. त्यामुळे नेमकं हे आरोग्य काय आहे, कशा प्रकारचं असलं पाहिजे, हे कसं ओळखायचं आपल्याला, यातलं एक चांगलं महत्वाचं जे इंडिकेटर म्हणू आपण, निदेशक म्हणू आपण त्याला, तो म्हणजे आहे सेंद्रिय कर्ब. परंतु हवामान बदलामुळं आणि मानवाच्या हस्तक्षेपामुळं हे आपल्या भूमातेचं आरोग्य मात्र बिघडत चाललेलं आहे. त्याच्यात काय काय दिसतं आपल्याला, प्रचंड प्रमाणात धूप होतीये मातीची, याबरोबर अनेक ठिकाणी जमिनी भेगाळलेल्या दिसतात आपल्याला. बरेच शेतकरी म्हणतात की आमची माती घट्ट बनलेली आहे किंवा खडी कडक बनलेली आहे, पाणी मुरत नाहीये. आणि ह्या सगळ्यावर असं दिसत आहे की माती सुपीकता कमी होत चाललेली आहे आणि ही माती नापीक बनत चाललेली आहे. ह्या सगळ्याचा परिणाम होऊन सेंद्रिय कर्ब कमी होत चाललेला आहे. आणि सेंद्रिय कर्ब म्हणजे आपल्या मातीचा आत्मा आहे किंवा सेंद्रिय कर्ब म्हणजे सर्व सजीवांचाच आत्मा आहे म्हटलं तर अवघ होणार नाहीये. आणि सगळ्याला कारणीभूत असणारे जे काही घटक आहेत, जसं हवामान बदल आहे तसं मानवी हस्तक्षेप देखील आहे. चार महत्वाची कारणं आपल्या वेळापुढे येतात आणि ते अत्यंत अभ्यासपूर्ण असे आलेली आहेत. अति पाऊस, अतिउष्णता, वादळी वारा आणि अति मशागत अशा प्रकारच्या कारणामुळं हे घडलेलं आहे. हे जाणून जर घेतलं आपण तर याच्यामुळे जो सेंद्रिय कर्ब कमी होतो आहे तो किती कमी होतो आहे, उदाहरण आपण या ठिकाणी बघूया. एक आपल्याच राज्यामधल्या संभाजीनगर जिल्ह्यामधला एक मी सॉइल हेल्थ कार्ड किंवा मृद परीक्षण अहवाल यासमोर ठेवलेला आहे की ज्यामध्ये आपल्याला दिसतं आहे की त्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब हा 0.40 आहे आणि हे धोक्याची पातळी आहे, कारण 0.40 पेक्षाही कमी कर्ब असणारे अनेक आपल्याला असे दिसून येत आहेत. आणि किती दिसून येत आहे, उदाहरण म्हटलं राज्याचं आपलं बघितलं तर 21 जिल्ह्यामधलं मग गेल्या वर्षी जे काय माती तपासणी केलेली होती त्या तपासणीच्या आधारे असं दिसून येत आहे की जवळपास 17 जिल्ह्यामधला सेंद्रिय कर्ब हा 0.40 पेक्षाही खाली आहे. इतका कमी कर्ब होत चाललेला आहे, ही अत्यंत धोक्याची घंटा आहेच. म्हणजे ही जर धोका कळतोय आपल्याला आणि हे जर आपल्याला समजतंय की असं होत आहे तर आम्हाला काहीतरी विचार केला पाहिजे आहे, हालचाल केली पाहिजे आहे.
ज्या ज्या कारणामुळे सेंद्रिय कर्ब कमी होत आहे त्या त्या कारणाला आपल्याला हात घालण्याची गरज आहे. सेंद्रिय कर्ब वाढवणं म्हणजे केवळ आपल्याला या ठिकाणी सेंद्रिय पदार्थ वाढवणं असा अर्थ होत नाही, सेंद्रिय शेती करणं असाही केवळ अर्थ होत नाहीये, अनेक उपाय त्यावर करायची गरज आहे. जर आमचं सेंद्रिय कर्ब कमी होतोय, उत्पादकता कमी होते आहे, उत्पादन कमी होत आहे आणि ह्याचा परिणाम एकूण शेतीच्या अर्थव्यवस्थेमध्ये देखील आपल्याला या ठिकाणी जाणीव फरक दिसतो आहे किंवा त्याचे आपले दुष्परिणाम दिसून येत आहे. म्हणून आपण नेहमी विचार करत असताना सेंद्रिय कर्ब हा आपला प्रमुख घटक मानून आपण संपूर्ण शेती व्यवस्था आपल्याला ठरवावी लागणार आहे. पूर्ण शेती व्यवस्थाच या सेंद्रिय कर्बाभोवती फिरते आहे हे आपण जाणून जर घेतलं तर यावर उपाय करण्याकरता मी आपल्या प्रकल्पाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना आवाहन करू इच्छितो की आपण पंचसूत्रीचा कार्यक्रम या ठिकाणी तयार करूया आणि ते आपण राबवूया. हे आपण 5 सूत्रामध्ये आपण एक एक बोलूया. पहिलं सूत्र आहे आपल्या रासायनिक खताचा वापर कमी करून जैविक खत वापर वाढवायला पाहिजे आहे. आणि जैविक खत वापरायचा असेल आपल्याला तर ते केवळ विकत आणून घालून चालणार नाहीये, तर आपल्याला आपल्या शेतावरच जैविक खत तयार करता यायला पाहिजे आहे. आणि हे आपल्या प्रकल्पाच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक गावातील शेतकऱ्यांना आणि महिला बचत गटांना याबद्दलचं प्रशिक्षण देणार आहोत आणि आपण अशा प्रकारचं जैविक खत तयार करण्याची सोपी पद्धती जी करता येऊ शकते ती आपल्याला शिकवणार आहोत. हे फार महत्वाची गोष्ट आहे. आपल्याच गावामध्ये आपण आपल्या शेतावर जैविक खत तयार करू शकतो आणि त्याचा वापर आपण करायचा, जेणेकरून रासायनिक खताचा वापर आपला कमी करता येऊ शकतो. सूत्र नंबर 1. सूत्र क्रमांक 2, आपल्या शेतावर आपण सेंद्रिय खत निर्मिती केली पाहिजे. सेंद्रिय खताचा वापर वाढवणे म्हणजे केवळ विकत आणून सेंद्रिय खत घालणे असा होत नाही. आपण कितीही म्हटलं की एवढे टन तुम्ही एवढे गाड्या शेणखत आणा, वापरा, घाला, हे शक्य नाही. त्यामुळे आपल्याला सेंद्रिय खत आपल्या शेतावर तयार करता यायला पाहिजे आहे आणि ते शक्य आहे. कमी खर्चामध्ये सेंद्रिय खताचे अनेक प्रकार आपल्याकडे आहेत, जसे की वर्मी कंपोस्ट आहे, खताचा कंपोस्ट आहे, गांडूळ खताचा गांडूळ युनिट आपण पाहतात, बायोचार आता आपल्या संपूर्ण पुढे येतो आहे. आम्ही या संपूर्ण प्रकारच्या सेंद्रिय खत निर्मिती करता शेतकऱ्यांना, गटांना आपण पूर्णपणे सहकार्य करणार आहोत. त्यामुळे सर्व शेतकरी बंधूंनी प्रत्येक गावामध्ये सेंद्रिय खत निर्मिती आपल्या शेतावर कशी होईल याबद्दलचा विचार करणे, अभ्यास करणे आणि त्याच्यामुळे आपल्याला पुन्हा एकदा सांगतो आहे की रासायनिक खताचा खर्च आपला कमी होईल, वापर कमी होईल आणि आपण सेंद्रिय खत निर्मिती सुरू केली आपल्या जमिनीचा सेंद्रियकरण वाढायला मदत होऊ शकते. हे सूत्र क्रमांक 2. सूत्र क्रमांक 3, आपल्या सर्व शेतीमध्ये केवळ एकदल किंवा केवळ द्विदल केवळ न करता अनेक प्रकारच्या आंतरपीक पद्धती अवलंब केली पाहिजे आहे की ज्यामध्ये प्रामुख्याने आपल्या शेतात जर बघितलं आपण तर कापसाचा मोठा आपला एरिया आहे. कापसामध्ये मूग, उडीद यासारखी पिकं आपण घेतली पाहिजे आहेत. ज्वारी बाजरीमध्ये आपण तुरीसारखे पीक घेतली पाहिजे आहेत. कडधान्याचा समावेश प्रत्येक पीक पद्धतीमध्ये करणं गरजेचं आहे. हे सूत्र क्रमांक 3 फार महत्वाचं आहे, ज्यावर आपल्याला काम करायची गरज आहे आणि सर्वांनी याबद्दल देखील विचार करण्याची आवश्यकता आहे.
सेंद्रिय कर्ब वाढण्याचा आणखी एक महत्वाचा आहे, ते म्हणजे सेंद्रिय पदार्थ वाढण्यासाठी, जमिनी सेंद्रिय वाढण्यासाठी कर्बग्रहण, हवेतील कर्ब शोषून आपल्या जमिनीमध्ये गाडणे, ज्याला म्हणतो आपण कर्बग्रहण. हवेमध्ये कर्ब वाढत चाललेला आहे, हवेत कार्बन डायऑक्साईड वाढत चाललेला आहे, तो शोषण्याचं क्षमता फक्त आणि फक्त वनस्पतीमध्ये आहे. त्यामुळे आपल्या शेतावर कायमस्वरूपी हरित आच्छादन असणं गरजेचं आहे. आणि यासाठी आपल्याला जेवढं जमिनीवर आपल्या पिकं आहेत, उरलेल्या क्षेत्रावर आपल्याला फळझाडं, बांबू लागवड, वृक्ष लागवड हे करावंच लागेल, तर आपली जमीन ही आच्छादित राहील. आणि यासाठी म्हणून आपल्याला बांबू लागवडीसाठी या प्रकल्पाच्या माध्यमातून आपण कशा प्रकारे सहकार्य करणार आहोत. सर्व गावांनी आपल्या नदी काठी, नाला काठी जेवढे शक्य काठ आहे, प्रत्येक काठ हा नाल्याचा बांबू लागवडीखाली आणावा. म्हणजे नाला काठ स्थिरीकरण होईल, धूप होणार नाही आणि गावात उत्पादन तयार होईल. फळबाग लागवडीसाठी प्रत्येक शेतकऱ्यानं पुढाकार घेऊन आपला जेवढं शक्य आहे तेवढं पट जमिनी आणि चांगल्या जमिनी देखील फळबाग लागवड करता यायला पाहिजे आहे. त्याच प्रकारे आपण वनशेती, वृक्ष लागवड आपल्या गावातील जमिनीवर, वैयक्तिक जमिनीवर आपण केली पाहिजे. यामुळे देखील हवेतील कर्ब शोषून घेऊन तो जमिनीमध्ये गाडला जातो. ही चार सूत्र झाली. आणि मित्र हो, पाचवं अत्यंत महत्वाचं सूत्र मी आपल्या समोर मांडतो आहे, ते म्हणजे संवर्धित शेती. सेंद्रिय कर्ब वाढवण्याचा जगभरामध्ये सिद्ध झालेला सर्वात प्रभावी उपाय म्हणजे संवर्धित शेती, म्हणजेच त्यातला एक महत्वाचा घटक म्हणजे शून्य मशागत. कारण मगा म्हटल्याप्रमाणे अतिमशागतीमुळे देखील आपला कर्ब कमी झालेला आहे आणि आज वेळ आलेली आहे आपला मशागत कमी करण्याची आणि कमी करत करत ते थांबवण्याची वेळ आलेली आहे. आणि ज्या ठिकाणी मशागत जास्त आहे त्या ठिकाणचा कर्ब हा उडून जातो, ज्या ठिकाणी मशागत कमी आहे किंवा थांबवलेली आहे तिथे कर्बवायू जमिनीमध्ये गाडला जातो आणि याचाच परिणाम होऊन आपला सेंद्रिय कर्ब वाढू शकतो. आणि ह्या प्रकारे मशागत कमी केल्यावर जे सेंद्रिय खत तयार होणार आहे ती किती होणार आहे बघा तुम्ही या ठिकाणी. प्रत्येक जमिनीवरचा पिकांची आणि तणांची मुळं म्हणजे सेंद्रिय खताचे कारखाने आहेत आणि म्हणून आपला जमिनीखाली मुळांचा बाजार भरवायचा आहे आणि तोच आपला सेंद्रिय खताचा कारखाना असणार आहे. आणि याचा परिणाम आपली जी काही पिकं त्यावर येणार आहेत, प्रत्येक हंगामातली पिकं ही अति उत्पादन देणारी दर्जात्मक पिकं येणार आहेत. आणि हे आपण सिद्ध केलेलं आपल्या शहरामधल्या, राज्यामधल्या अनेक शेतकऱ्यांनी, त्यापैकी उदाहरण म्हणून आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधले तालुका कन्नड इथले टापरगाव शेतकरी आहेत रावसाहेब मोहिते यांचे चिरंजीव अतुल मोहिते यांनी गेले जवळपास आता 6वं वर्ष चालू आहे. एकदाही जमीन न नांगरता, न त्या ठिकाणी कोणती मशागत करता अनेक पिकं घेतली आहेत, पिकावर पीक घेता येते आणि प्रत्येक पीक अति उत्पादन येणारे पीक आहे. याबद्दलचा आपण एक ग्राउंड रिपोर्ट या ठिकाणी पाहणार आहोत ॲग्रोवनचा, आपण पाहूया.
ॲग्रोवनच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण जाणून आहात की maharashtraमध्ये सध्या शून्य मशागत शेती तंत्रज्ञान हा जो विषय आहे तो झपाट्यानं प्रसार त्याचा होतो आहे. nanaji deshmukh कृषी संजीवनी प्रकल्पाचे मृदा तज्ज्ञ सन्माननीय विजयजी कोळेकर सर हे आपल्या इकडे आलेले आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया सुरुवातीला की काय नेमकं हे तंत्रज्ञान आहे आणि काय नेमके याचे फायदे आपल्याला दिसून आले.
नमस्कार. की जसं सुरुवातीला संतोष भाऊंनी सांगितल्याप्रमाणे की शेतीमध्ये उत्क्रांती झाली आणि त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे अवजार येऊन शेतीची नांगरणी सुरू झाली आणि या प्रकारच्या अनेक हजारो वर्ष चाललेल्या या नांगरणीच्या प्रयोगामध्ये लोखंडी नांगराचा प्रयोग सुरू झाला गेल्या 100-200 वर्षापासून आणि त्यामुळं शेतीची जी काय आज वाताहत होत चाललेली आहे ही लक्षात घेऊन याच्यामध्ये नांगरणी थांबवून शेतीचा उपयोग कसा होऊ शकतो यावर संशोधन झालं आणि अशा संशोधनातून शून्य मशागतीचा शोध लागला. आणि तंत्रज्ञानामध्ये शून्य मशागत ज्यावेळी म्हणतो आपण त्यावेळेला मशागत थांबवतो म्हणजे काय आहे तर संपूर्ण पिकाची लागवड ही आपण सपाट जमिनीवरून गादी वाफ्यावर आणलेली आहे आणि गादी वाफ्यावर केलेली लागवड पुढचे वर्षानुवर्ष गादी वाफे न मोडता त्याच वाफ्यावर मागून एकामागून एक पिकं घेत राहणे म्हणजे शून्य मशागत तंत्रज्ञान आहे. आणि त्यामुळं असं एकामागे एक पीक घेत राहण्याची पद्धती आज आपण जिथे उभा आहे इथं हे 5वं वर्ष या ठिकाणी आता आहे. म्हणजे 4 वर्षामध्ये 8 पिकं या ठिकाणी झालेली आहेत आणि सगळ्या पिकाच्या बाबतीमध्ये कधीही नांगरणी, रोटावेटर, कोळवणी, कोळपणी यातलं कोणतीही मशागत करण्यात आलेली नाहीये.
कपाशीमध्ये वाढ झालेली आणि उत्पन्नात सुद्धा वाढ झालेली. आणि खर्च जे रासायनिक खताचा फक्त पहिल्याच वर्षी जास्त केला, त्या वर्षीपासून पहिल्या वर्षी नंतर मी 50% रासायनिक खतावर आलो डायरेक्ट.
म्हणजे
50% खत मला कमी लागतं, कारण हे जे मूळ कुंजते आणि त्याचं आपल्या सेंद्रिय कर्बामध्ये वाढ झाली.
ते बरोबर आहे. अजून काय बचत झाली तुम्हाला हे खर्चातले बचत तुमची जे मानता तुम्ही ना,
बचत फवारणी खर्चामध्ये सुद्धा एक बचत झाली सर, की तणनाशक शिफारस प्रमाणे तणनाशक जी फवारणी केली ते मजूर कमी लागलं त्याला,
हा, निंदणीचा खर्च, मग तणनाशकाचा वापर चांगला होतोय, तर त्याचा उपयोग होतोय व्यवस्थित, म्हणजे काही पुन्हा लागत नाही, मजूर करायला लागत नाही.
निंदणीचा खर्च कमी लागून गेला. तणनाशक हा शिफारस प्रमाणे तणनाशक वापरले, हा होतो ना, नाही नाही काहीच नाही.
किती मारतात तणनाशक कापसाला? काय
2 वेळेस जास्तीत जास्त किंवा लय जर वाटलं तर 3 वेळेस सुद्धा, पण मग सरासरी 2 वेळेस मध्ये होऊन जातं,
दोन फवारण्यामध्ये नियंत्रण, तणाचं नियंत्रण होऊन जातं.
होऊन जातं तणनाशकाचे. हो हो होऊन जातं.
निंदणीचं करायचं असेल तर आपण निंदणी किती वेळा करतो आपण?
निंदणी तरी 3 वेळेस करावं लागते नोंदणी.
दोन तीन वेळा निंदणी होतेच ते.
आज एक महिलाला 300 रुपये रोज आहे, कमीत कमी 5 महिला लागते एक वेळेस,
हा, 1500 2 दिवस निंदतात.
तर ते 5 महिला 2 दिवस निंदत्या. हा, तर तो खर्च जास्त आहे ना. मग तणनाशकाचा जास्तीत जास्त कमी खर्च आहे, कारण एका लिटर मध्ये 2 ते 3 शिपणी होऊन जाते आमच्या.
कमी.
माझा सुरुवातीपासून जो 14 ते 15 हजार रुपये खर्च येत होता सुरुवातीला एकरी, तो पूर्ण झिरो बजेटवर आला.
एकरी बर.
आता फक्त तणनाशक जे 3 वेळेस मी तणनाशक फवारतो तेवढंच एक आपलं जवळ 1000-1200 रुपयेपर्यंत खर्च येतो.
खर्च येतो तेवढा तेवढाच फक्त येतो.
जास्तीत जास्त 1,500 पर्यंत
12,000 ते 15,000 रुपये तुमचं हे दरवर्षीचं म्हणजे दर हंगामाचं.
वाचलं ते वाचलं दर हंगामात.
हा, तुमचे पीक एकदाच तुम्ही घेत असल्यामुळे वर्षाचं ते म्हणताय त्यामध्ये.
हो. हा, मशागत जर म्हटलं तर तो कपाशीत जर तणनाशक फवारायचं जर म्हटलं तर 3 वेळेस तणनाशक फवारावं लागतं. तर 3 वेळेस जर फवारायचं म्हटलं 1-1 लिटरमध्ये 1-1 एकर क्षेत्र होऊन जातं. तर साधारण आता त्याचे रेट वाढलेले, तर प्रत्येक पाळीला तुम्ही 700 ते 1000 रुपये तणनाशकचे दर ते लागतात. आणि नांगरणी हे.
वेळेची बचत झाली. म्हणजे एक पीक घेतल्यावर दुसरं पीक घ्यायला तुम्हाला थांबायची गरज नाही ना.
नाही, सामान्य लगेच दुसऱ्या दिवशी लगेच घेता येत.
हा, दुसऱ्या दिवशी घेता येते. असं झालं कधी यापूर्वी?
नाही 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 झालं.
आज पीक काढले उद्या पीक पेरलं असं कधी होतंय का?
त्याला 8-10 दिवस लागायचे वावर तयार करायला.
हा, आणि ओल पण जाते ना मग.
त्यामध्ये जर पाऊस चालू झाला तर तोपर्यंत एक एक
म्हणजे ह्यामध्ये याचा उपयोग आपल्याला वेळेवर करता येऊ शकतो, दोन पिकातलं अंतर कमी झाल्यामुळे.
वेळेवर.
होणारे अत्याचार थांबवून कोणत्याही प्रकारे नांगरणी, कुळवणी, कोळपणी करणार नाही. आमच्या पिकांची चांगली देखभाल करू आणि जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब वाढवू, ही आमची या गावाप्रती शपथ आहे जी आम्ही पाळू. धन्यवाद.
या ठिकाणी मित्रांनो आपण माळेगाव ठोकळ गावाने घेतली प्रतिज्ञाही पाहिलेली आहे, ग्राउंड रिपोर्ट पाहिलेला आहे. या सरकारच्या प्रकारच्या जमिनीवर आपला काम करताना कोरडवाहू शेतीमध्ये काय करणं गरजेचं आहे, थोडा काही फरक होऊ शकतो का हे जाणून घेणं गरजेचं आहे. कारण या सर्व ठिकाणी पाहिलं आपण की पाण्याची सोय असली ठिकाणी हे शक्य झाले होतं. तर कोरडवाहू शेतीमध्ये आपला जर शून्य मशागत किंवा जर सेंद्रिय वाढवायचा असेल तर तो कसा वाढवायचा, ह्यासाठी आपण एक आणखी एका शेतकऱ्याचा अनुभव या ठिकाणी आपण जाणून घेऊया.
रामराम. मी दीपक पुरुषोत्तम जोशी, मुक्काम देवगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी मागील 5 वर्षापासून विना नांगरणी या तंत्रज्ञानाचा आपल्या शेतामध्ये वापर करत आहे. ह्यात आज तुम्ही वास्तव पाहाल, तुरीच्या पेंढ्या, त्या रानातलं तण हे प्रत्यक्ष तुम्हाला दिसेल. हे तंत्रज्ञान आमची ही गरज झाली आहे. जर कोरडवाहू शेतकऱ्यांना जर काही तग धरून राहायचं असेल, कारण आमच्यापाशी जमिनीला द्यायला सेंद्रिय पदार्थ दुसरा कोणताही राहिलेला नाही, तणाशिवाय दुसरं काही नाही, शेणखत आणायला परवडत नाही, टाकायला परवडत नाही. तर ह्या दृष्टिकोनातून बारकाईने विचार करता आम्हाला तण व्यवस्थापन करूनच पीक घेणं गरजेचं आहे. आता.
तर मित्र या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगायचा उद्देश असा होता, ही 5 सूत्र आपण जर वापरली तर आपल्या भूमातेचा सेंद्रियकरण वाढणार आहे आणि मग आपण ठरवायचं आहे की आपल्या भूमाता कशी असायला हवी आहे. हिरवी हरित आच्छादित
अत्यंत उत्पादन देणारी उत्पादक अशा प्रकारची भूमाता हवी आहे की निकृष्ट माती, नापीक माती, या ठिकाणी अवनत जमिनी अशा प्रकारची भूमाता हवी आहे? आम्हाला पुढचं भवितव्य पुढच्या पिढ्या जर जगवायच्या असतील तर आमचं आजचं कर्तव्य आहे, आमची आजची भूमाता आम्हाला निरोगी ठेवावी लागणार आहे आणि त्यासाठी आम्हाला सेंद्रिय कर्ब वाढवण्याची गरज आहे. आणि आपल्या प्रकल्पाच्या माध्यमातून या संवर्धित शेतीकडे आपण वळूया आणि चांगल्या प्रकारे आपण आराखडा आपला बनवूया, जेणेकरून प्रत्येक गावामधल्या प्रकल्पाच्या आपल्या जमिनीचं आरोग्य आपण सांभाळत, आपली भूमातेचं आरोग्य सांभाळत आपण उत्पादन वाढवू, उत्पादकता वाढवू आणि चांगल्या प्रकारचं आपण या ठिकाणी समृद्धी गावाला आणूया. हे या ठिकाणी चांगलं आमचं कर्तव्य आहे. या ठिकाणी मी आपणास याबद्दलचं मार्गदर्शन करून थांबतो आहे आणि पुन्हा ज्या ज्या वेळेला आपल्याला गरज पडेल त्यावेळेला आपल्या गावामध्ये आपण हे उपक्रम आपण राबवायला पुढाकार घेऊया. धन्यवाद.
धन्यवाद.